कबनूर येथे जलजीवन मक्तेदाराकडून मुरुमची पळवापळवी, महसूल प्रशासन not reachable. Hatkanangale तालुक्यातील कबनूर येथील जलस्वराज्य प्रकल्पाच्या फिल्टर हाऊस नजीक असलेला मुरुम जेसीबी व डंपरच्या सहाय्याने इतरत्र नेण्याचा प्रकार उघडकीस आला. याबाबत कोणत्याही प्रकारची परवानगी नसताना गौण खनिजाची चोरी करण्याचा प्रकार सुरू असून संबंधित मक्तेदारावर महसूल प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
येथील आभार फाट्यानजीक असलेल्या फिल्टर हाऊस नजीक मुरुम पडलेला आहे. सदर मुरुम जलजीवन योजनेच्या कामगारांकडून नेला जात होता. याबाबत माहिती घेतली असता सदरचा मुरुम कोणतीही परवानगी न घेता परस्पर नेला जात असल्याचे स्पष्ट झाले. याबाबत मक्तेदाराला कामगारांना विचारलं असता मिसाळ नामक व्यक्तीने हा मुरुम आणण्यास सांगितले. सदर प्रकार दिवसाढवळ्या घडत असताना देखील जलजीवन योजनेचे अध्यक्ष सचिव याबाबत अनभिज्ञ होते. त्यामुळे अशा प्रकारे मुरुमाची दिवसाढवळ्या पळवापळवी सुरू असून महसूल विभागाने यात लक्ष घालून संबंधितांवर कारवाई करावी अशी अपेक्षा आहे. दरम्यान मुरुम भरून नेणारा दुसरा डंपर जलस्वराज्य कर्मचाऱ्यांनी रोखून धरला. यानंतर संबंधित मक्तेदाराने थेट जलस्वराज्य मुकादमाला तंबी दिल्याचे समजते. दरम्यान याबाबत सरपंचांना विचारलं असता जलशुद्धीकरण केंद्राजवळून मुरुम नेण्यास मी सांगितले किंवा नाही हे लक्षात नाही, विसर होतो, याबाबत दहा मिनिटात माहिती घेऊन सांगतो असं उत्तर सरपंच सौ सुलोचना कट्टी यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.